हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज व्लॉग असा स्टार्ट केला आहे कारण घरामध्ये व्लॉगची सुरुवात करायला अजिबातच जमलं नाही, कारण मुलींचा एवढी धावपळ असते, मागे मुलींचा गोंगाट असतो. मग त्याच्यामुळे मग मी अशी सुरुवात केली, म्हटले आपण नंतर व्हॉइस ओव्हर करून घेऊया. तर आज मी चालले होते नंदिनीसाठी नऊवारी साडी आणायला. म्हणजे वाशिंदच्या वेस्ट साईडला आम्हाला बऱ्याचशा गोष्टी घ्यायला जायला लागतं, कारण वाशिंदच्या ईस्ट साईडला आम्ही राहतो. तर मग इथे जास्त काही साहित्य एवढं मिळत नाही, चांगल्या चांगल्या गोष्टी मिळत नाही. मग त्याच्यामुळे आम्हाला त्या साईडला जायला लागतं. आणि नऊवारी साडी याच्यासाठी पाहिजेल होती की उद्या तिच्या शाळेमध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम होणार होता आणि सगळ्या मुलांना तोच पोशाख वेअर करून यायला सांगितलं होतं. म्हणजे मुलींना परकर पोलकं आणि हातामध्ये छोटंसं एक तुळशीचं वृंदावन किंवा तुळशीचं छोटंसं रोपटं घेऊन या असं सांगितलं होतं, किंवा मग नऊवारी साडी असं वेअर करा सांगितलं. आता नंदिनीकडे नऊवारी साडी तर होती, पण ती लहानपणीची होती, म्हणजे अगदी ती 2 वर्षाची होती तेव्हा मी घेतलेली होती. मग त्याच्यामुळे म्हटले आता नऊवारी साडी तिला घेणं गरजेचं आहे. तसं आई आहेत घरी, त्यांना नऊवारी साडी वेअर करता येते, त्या खूप छान पद्धतीने वेअर करतात. पण कसं होतं, जी सहावारीपासून नऊवारी साडी तयार करायची आणि मग ती कॅरी करायला नंदिनीला जरा अवघड झालं असतं. मग त्याच्यामुळे म्हटले आपण एक रेडीमेड साडी बघूया. तर मग वेस्ट साईडला गेलो वाशिंदच्या आणि मग तिथे साडीचे 1-2 शॉप बघितले, 1-2 दुकानं बघितली की ज्याच्यामध्ये साड्या अवेलेबल आहेत का न मुलींच्या, लहान मुलींच्या नऊवारी साड्या. तर एक दुकान मिळालं जे ओळखीचेच आहेत आधीपासून, तिथेच मी ड्रेसेस वगैरे खरेदी करते. तर त्याच दुकानामध्ये आम्ही गेलो तर तिथेच साडी मिळाली. मग रंग पण संपलेले होते, जास्त रंग अवेलेबल नव्हते त्यांच्याकडे, फक्त 2च रंग अवेलेबल होते, एक ऑरेंज आणि दुसरा ग्रीन. मग ठरवलं की बघू कुठला रंग चांगला दिसेल, सूट कोणता करतोय त्या रंगाची नऊवारी आपण तिला घेऊन टाकू. कारण आता कसं स्कूलमध्ये वेगवेगळे फंक्शन्स असतील तर मग तेव्हा ती नऊवारी नक्कीच यूज होईल असं मला वाटलं. म्हटले आपण विकतच घेऊन टाकूया, एक रेडीमेड साडी असायलाच पाहिजे.
पण साडीचा कसं आहे, तिची हाईटच्या साड्या वगैरे मिळायला जरा मुश्किल होतं, कारण आपण रेडीमेड साडी जेव्हा घ्यायला जातो तेव्हा हा खूप प्रॉब्लेम होतो की कुठली साडी घ्यायची, म्हणजे त्या साईजनुसार आपल्याला मिळतीलच असं नाही. जेव्हा आपण शिवून घेतो साडी वगैरे म्हणा, लहान मुलींचे खूप छान छान शिवून मिळतात, पण तसं मिळत नाही, जसं आपल्याला साईज हवी आहे तशी मिळत नाही. आणि तसंच माझं झालं नंदिनीसाठी. जे मी साड्या बघत होते नऊवारी साड्या, तर त्याचा जो ब्लाऊज होता तर तो काहींचा ब्लाऊज छोटा होता, तर काही साईजने जरा मोठ्या होत्या. आणि मग असाच प्रॉब्लेम होत होता की नेमकी कुठली घेऊ काही समजत नव्हतं, कारण एकदाच आपण घेतो आणि ती कमीत कमी 2 वर्ष तरी यूज झाली, म्हणजे अगदी 3 ते 4 कार्यक्रमांना जरी त्या गोष्टीचा यूज झाला, त्या नऊवारी साडीचा वापर झाला तर ते जरा योग्य वाटतं. नाहीतर आपण घ्यायचं आणि एकच दिवस यूज करायचं आणि बाहेर आणि बाजूला टाकून द्यायची, याला तर काही अर्थ नाही. आणि म्हणून म्हटलं की एक साईज मोठीच जरा घेऊ, म्हणजे ती जरा जास्त वेळ वापरता तरी येईल. अगदी 2-3 फंक्शन तरी तिने अटेंड केले तरी पण म्हटले पैसा वसूल आहे, मग काही प्रॉब्लेम नाही. आणि म्हणून मला ऑरेंज रंगापेक्षा हा जो ग्रीन कलरची जी नऊवारी होती ती जरा जास्त छान वाटली. प्लस ह्या नऊवारीमध्ये तिची साईजही एकदम व्यवस्थित, मला जशी साईज हवी होती तशी साईज मिळाली आणि तिला ही नऊवारी खूप जास्त आवडली. मग हीच आम्ही डन केली आणि निघालो घरच्या दिशेने. आता साडी तर मी डन केली, पण सोबत मला तुळशीचं छोटंसं वृंदावन घ्यायचं होतं. म्हणजे तुळशीचं छोटंसं रोपटं घेऊन ते एका छोट्याशा कुंडीमध्ये लावून तिच्या हातामध्ये द्यायचं होतं दुसऱ्या दिवसासाठी. पण म्हटले आता एवढी रात्र झाली आहे आणि आत्ता कुठून हे सगळं तयार करू. मग म्हटले काहीतरी आयडियाची कल्पना करू आणि नक्की काहीतरी जुगाड आपण बनवूच की जेणेकरून तिचं आषाढी एकादशीचं जे सेलिब्रेशन आहे, हे पहिलंच सेलिब्रेशन आहे स्कूलमधलं, तर मग हे आपण छान तिचं मस्त करूनच देऊ. आणि बाकीची इतर घरातली कामं तर आपली गृहिणींची असतातच, ती म्हणजे बाहेर कुठेही जा, पण घरी आल्यानंतर आपला स्वयंपाक असतो. आणि किचनवरचा माझा सगळा पसारा तसाच मी ठेवून गेले होते, कारण मला जाणं खूप गरजेचं होतं. दुसऱ्या दिवसासाठी तिला तिच्या तयारीच्या ज्या वस्तू होत्या त्या सगळ्या आणण्या गरजेचं होतं. मग म्हटले हे कामं जरा बाजूला ठेवते, आपले रोजचे कामं. मग घरी आले, घरी आल्यानंतर माझी सगळी किचनची आवरासावर केली, सगळा पसारा व्यवस्थित उचलून ठेवला, दुपारचे जे भांडे वगैरे होते ते सगळे आवरून घेतले. अगदी फ्रेश व्हायलाही मला वेळ मिळाला नाही.
आणि हे सगळं आवरून आटोपून मग लागले मी स्वयंपाकाच्या तयारीला. खरंच प्रत्येक गृहिणीचं आयुष्य हे सारखंच असतं. अगदी घड्याळाच्या काट्यावर आपल्याला धावावं लागतं, पळावं लागतं. सगळ्यांच्या अपेक्षांचं ओझं आपण आपल्या खांद्यांवर घेतो आणि मग आपण हाही विचार करत नाही की आपले खांदे तेवढे मजबूत आहेत का. पण हो, खरंच आपले स्त्रीचे खांदे एवढे मजबूत असतात की आपण प्रत्येकाचं अपेक्षांचं ओझं हे आपल्या खांद्यावर घेऊ शकतो आणि ते सर्वस्वी बाळगू शकतो आणि त्याचा वावरही करू शकतो. आणि या सगळ्या अपेक्षा, सगळ्यांच्या फॅमिलीच्या अपेक्षा पूर्ण करायला आपण तत्पर तत्पर असतो. प्रत्येक गोष्टीसाठी आपण तयार असतो आणि हीच खऱ्या गृहिणीची ओळख असते. तर असं काहीसं माझं संध्याकाळचं हे बिझी रुटीन, म्हणजे तसं रोजचंच बिझीच असतं, पण आज काहीतरी नवीनच केलं, म्हणजे नंदिनीसाठी शॉपिंग वगैरे. शॉपिंग म्हणायचं झालं तर छोटीशी शॉपिंग, अगदी एक दोनच वस्तू घेतल्या, म्हणजे तिला दुसऱ्या दिवशी ज्या काही लागणाऱ्या वस्तू होत्या त्या घेतल्या. आणि मग आमच्या नंदिनी मॅडम अशा काहीशा छानशा रेडी झाल्या, म्हणजे ट्राय करून बघितला, आईला दाखवला की मी कशी दिसते वगैरे, आणि पोजेस वगैरे देत होती. म्हटले चला तुमचा व्हिडिओ करून घेते. आणि शार्वी अशी भिंत धरून उभी राहायला शिकते आहे आता हळूहळू. आता तिचं चालण्यावरच आहे आणि आता भरपूर माइलस्टोन तिने अचीव केलेले आहेत. तर असं चालू असतं संध्याकाळचा गडबड, गोंधळ, धावपळ मुलींची आणि सोबत माझीसुद्धा. सो आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching and stay tuned for next another exciting videos. Bye bye.